नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवाज सत्याचा.
१३ लाख ६० हजार रुपये किमतीचे ६७ ग्रॅम मॅफेड्रॉन (एम.डी.) अंमली पदार्थ जप्त. अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 2 जुलै रोजी वरिष्ठांचे आदेशान्वये अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवित असताना अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखा पुणे शहरचे पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक व स्टाफ असे कोंढवा पोलीस स्टेशनचे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार चेतन गायकवाड यांना मिळालेले बातमीवरून अहिल्यादेवी होळकर भाजी मंडईसमोर कोंढवा पुणे येथे इसम सुनील बिष्णाराम चौधरी, वय 20 वर्षे, धंदा गॅस गोडाऊन, राहणार खडी मशीन चौक, रिलायन्स स्मार्ट मागे, जनसेवा बँकेसमोर, कोंढवा पुणे याचे ताब्यात एकूण १३ लाख ६० हजार रुपयांचे ६७ ग्रॅम मॅफेड्रॉन (एम.डी.) असा अंमली पदार्थ तसेच इतर ऐवज जप्त करून त्याचे विरुद्ध कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील नमूद कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त श्री रंजनकुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे श्री विवेक मासाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांचे मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखा पुणे शहरकडील पोलीस निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, चेतन गायकवाड, संदीप जाधव, आझाद पाटील, साहिल शेख, अझीम शेख, प्रफुल्ल मोरे, शेखर खराडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod, Pune.